आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
76वा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दिगंबर आहिरे यांनी मोक्षायणी विद्यालय वडगाव येथे केले फलकलेखन. सुनील शेंबळे. 76वा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था मुंजवाड संचलित मालेगाव तालुक्यातील मोक्षायणी विद्यालय वडगाव येथे मुंजवाड येथील भूमिपुत्र कलेचे जादूगार म्हणून ओळख असलेले वर्ल्ड रेकॉर्डचे मानकरी कला शिक्षक दिगंबर आहिरे यांनी खडूच्या सहाय्याने उत्सव तिरंगाचा उत्सव राष्ट्रीय एकात्मतेचा आजचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. आकर्षक फलक लेखन करून सर्वांच्या नजरा आकर्षित केले आहे. त्यांचे उत्कृष्ट फलक लेखन वाटसरू मोबाईलमध्ये छायाचित्र टिपण्याचा मोह आवरला जात नव्हता. संस्थेचे अध्यक्ष गोकुळ सहदू जाधव व मुख्याध्यापक NM Pawar यांनी कला शिक्षक दिगंबर आहिरे यांचे कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.
नमस्कार, मी महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित मोक्षायणी विद्यालय वडगाव, तालुका मालेगाव या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने या ठिकाणी आमच्या विद्यालयाच्या बाबतीत व आमच्या विद्यालयामध्ये जे काही विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात, तसेच आजचा जो काही प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा होणार आहे, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी भारतातील सर्व नागरिकांना आमच्या विद्यालयामार्फत शुभेच्छा देतो. तसेच आमच्या विद्यालयामध्ये जे काही विविध प्रकारचे उपक्रम राबविले जात असतात, या उपक्रमांमध्ये आमच्या वडगाव गावातील सर्व ग्रामस्थ तसेच महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व सदस्य हे आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन व मदत करत असतात. खास करून उल्लेखनीय बाब म्हणजे आमच्या विद्यालयामधील कला शिक्षक दिगंबर आहिरे हे एक नामवंत कला शिक्षक आहेत. हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात असेलच असं मी गृहीत धरतो, परंतु त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते अतिशय उत्कृष्ट असं फलकलेखन व चित्रलेखन करत असतात. त्यांनी काढलेल्या चित्रांपैकीच सावित्री आईंच्या 11,000 स्क्वेअर फूटचं चित्र हे वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. तसेच त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून आमच्या विद्यालयातील विविध कलेच्या ज्या काही परीक्षा होत असतात, इंटरमिजिएट व एलिमेंटरी, या परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी हे ए ग्रेड व बी ग्रेडमध्ये उत्तीर्ण होत असतात. आणि आजच्या या फलक लेखनाच्या माध्यमातून आमच्या आहिरे सरांनी उत्सव तीन रंगांचा, उत्सव राष्ट्रीय एकात्मतेचा अशा स्वरूपाचा संदेश आम्ही विद्यालयामार्फत देत आहोत. नमस्कार.